मला एक सांग तू, अं, तू माहेरा गेली ती,
काय? हा गेले होते.
तिथं असं तुला ऊन होतं का सारखं?
नाही, माहेराला गेल्या ऊन उन्हामध्ये कोण काम करण वय?
हां,
तुम्हीच सांगा बरं मला.
मग कसं कसं मग काय काय केलं मला सांग बरं तू एकदा मेन म्हणजे.
मी अशी मी तिथं असं सोप्यावर बसाय.
मी पण बसतो खाली. हां हां सांग.
हा, मी तिथं पिक्चर बिक्चर पाहायला हे केलं. तुम्हाला पहिल्यापासून सांगते आता काय.
हां, पहिल्यापासून सांग, पहिल्यापासून.
हा हा, तर काय झालं की अं, मी सकाळी उठायचे, मग आई मला चहा द्यायची, पोहे खायचे वगैरे नाही का.
हां हां हां
आणि नंतर मग अं, माझी पप्पा नाही का पप्पा, हां मग पप्पांना म्हणलं मी की अं, मला फिरायला जायचं आहे.
हां हां
तर पप्पा म्हणले जा, पण म्हटले जरा सावकाश जा, असं तसं नाही का.
हं.
हम्म, तसं काय मी हुंदडतच जाणार आहे.
म्हणजे काय एकटीच गेली काय तू?
नाही, एकटी कशाची जाणार मी?
हं?
मी सांगते ना, तुम्ही मध्ये मध्ये नको बरं बोलू बरं.
हं? बरं नाही बोलत. हां सांग.
हा, तर अं, मी माझ्या मैत्रिणीला फोन लावला बरं का.
हां हां
तिला म्हणलं चल माझ्यासोबत नाही का फिरायला त्याला.
हां
तर ती मला म्हणली अगं बाई मी काय फिर मी काय फिरायला मोकळी का, मला माझ्या घरातले कामं नाही का, मला माझे पोरं सांभाळायचे तर असं तसं.
हां
तिने तिचं कारण सांगितलं मला. मग मी म्हटलं जाऊ दे बाई, नको येऊ म्हटलं.
हां
माझ्या बेस्ट फ्रेंडला फोन केला मग मी बरं का.
हं.
मग अ, ती मला म्हणली की अ, मानसी कुठं जायचं काय वगैरे नाही का.
हां
तर म्हटलं आपण देवाचं दर्शन घेऊ. आणि मग आम्ही देवाचं दर्शन घेतलं. मग आम्ही मस्तपैकी शॉपिंग नाही का, शॉपिंग केली, पण तुमच्यासाठी नाही केली बरं का, माझ्यासाठीच केली.
का?
अ, मग तुम्ही तुम्ही आता मगाशी किती चपला बिपला घेता, हे करता, स्वतःला घेतच नुसते, मला काही घेतच नाही तुम्ही. मग मी तुम्हाला तुमच्यासाठी का करू शॉपिंग, म्हणून मी माझ्यासाठी शॉपिंग केली.
अरे का म नाही, मला की मला एखादी वस्तू घेतली असती का मेलीच असती पर, आहे का नाही? हां
अं, तुम्ही स्वतःसाठी एवढं घेता वस्तू ते,
हां नाही नाही नाही, हे तर मागं मी तुला काही घेतलंच नाही, आहे का नाही? बरोबर आहे ना?
आ- मग ते तुमचं कर्तव्य आहे. हं.
आणि तुझं नाही का कर्तव्य काय?
अं, मी घेत असते ना मग, तुमचा बड्डे असल्यावर, आपल्या ॲनिव्हर्सरी असल्यावर घेत असते मी बट तुम्हाला गिफ्ट बिफ्ट.
हं. हं, हं.
हां, मग आता मैत्रिणीसोबत गेले ना, मग मी माझ्यासाठीच शॉपिंग करणार ना.
हं.
मग मग अं, मी माझ्यासाठी घेतली, चपला घेतल्या
काय काय घेतलं? काय गळ्यात घालाय का?
पायात घालायला.
असं आहे, बरं बरं.
हा, तर अं, मग मी त्या सॉक्स घेतले, पैंजण घेतलं, हार घेतलं, मेकअपचं सामान घेतलं, लिपस्टिक घेतली, लायनर घेतलं, परत अं, अजून काही टिकली घेतली, अं, कानातले घेतले आणि अजून अजून काय घेतलं बरं मी, आ, भरपूर काही घेतलं वस्तू बरं का.
हां हां हां
पर्स घेतली, साडी घेतली, ड्रेस घेतला.
हं, हं. ते हॉटेल लावायचं
मग ते घेतली की लिपस्टिक.
नेक्स्ट. हां घेतली घेतली. हां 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 हां
हा, मग ते तर पहिले घेणार मी. हम्म, मग ते बी घेतलं, सगळं घेतलं बरं का. नंतर मग आम्ही पिक्चर बघायला गेलो थिएटरला बरं का.
हं, हं. फुकटाच गेला असता मग तर, फुकटाच गेला असेल.
आ फुकटात तसं ते ते नाही का का तिथले नाही का ते त्यांना येड्यात काढलं म्हणून आम्ही नाही का तिथलं खाली त्यांनी तिकीट.
हां नाही नाही, एवढा एवढाच नादा जमणार तुम्हाला, दुसऱ्याला येड्यात काढायचं आहे का नाही? काय का दुसऱ्याचं पोट पोट हातावासून तुम्ही त्यांना येड्यात काढता आहे का नाही? हां का?
जाऊ दे, मला नाही सांगायचं तुम्हाला काय झालं मग, जा. तुम्ही सारखं सारखं हेच बोलता, असं तसं मलाच हे करता.
का का पण
का का म्हणजे हम्म, तर बरं का, मग आम्ही त्यांना येड्यात वगैरे काढलं असं तसं.
हा मला सांग, येड्यात काढलं तुला एवढंच म्हणतोय, पण येड्यात काढलं नुसतं मग ते माणसाला पोट हातावर पोट आहे तुला म्हणतोय, तर तू कुशाल ही करते आहे का नाही?
नाही तसं नाही, अं, आम्ही त्याला मग नंतर मग आम्ही हे पण केलं ना, मग मग नंतर आम्ही त्याला ट- म्हण- आम्ही नंतर जाताना सांगितलं ना त्यांना की आम्ही तुम्हाला असं असं केलं असं असं, मग नंतर पैसे दिले वगैरे आम्ही काही येड्या.
काय? पण आ- आधी चावटपणा केलाच ना, गोड चूक केलीच ना.
मग ते मग पहिल्यांदा मग मैत्रीण आलं, मग मजा मजा करायचीच असते की मग म्हणून अं, मजा केली आम्ही थोडी.
येड्याला बादरे निवडला का तुम्ही? आकलीच नाही तुम्हाला, आकली शून्य बाय.
जाऊन दे बाबा, तुम्ही नुसते मला बोलतात, जाऊन दे मला.
कसं होतंय?